कंबर सतत दुखतीये, उठताना बसताना झटका बसतोय, पायात मुंग्या, जळजळ किंवा सुन्नपणा जाणवतोय. कदाचित तुमच्या मणक्यात Gap वाढलेला असू शकतो. नमस्कार, मी Dr. Vaishali. मणक्यात Gap म्हणजे काय? आपल्या मणक्यामध्ये एक सॉफ्ट कुशन असतो, त्याला डिस्क म्हणतात. हा डिस्क दोन मणक्यामधील अंतर म्हणजेच Gap योग्य ठेवतो. जेव्हा डिस्क पातळ होतो किंवा झिजतो किंवा दबावाखाली येतो तेव्हा मणक्यात Gap कमी जास्त होतो. यालाच डिस्क डिजनरेशन, स्लिप डिस्क किंवा spine gap problem असे म्हणतात. मणक्यात Gap का वाढतो? जास्त वेळ बसून काम केल्याने, वजन जास्त असल्याने, कॅल्शियम व्हिटॅमिन डी कमी असल्यामुळे, वय वाढल्यामुळे, डिलिव्हरीनंतर हेवी वजन उचलल्यामुळे, जुनी इजा असेल तर. तर त्याची लक्षणे: कंबर किंवा मान दुखणे, उठताना बसताना वेदना होणे, पायात मुंग्या, जळजळ, सुन्नपणा, चालताना त्रास होणे, सकाळी आखडणे, दीर्घकाळ उभे राहिल्यामुळे वेदना वाढणे. यामध्ये होमिओपॅथी कशी मदत करते? होमिओपॅथी फक्त पेन किलर नाही, तर ती रूट कॉजवर काम करते. डिस्क न्यूट्रिशन सुधारते, नर्व कॉम्प्रेशन कमी करते, इन्फ्लमेशन कमी करते, सर्जरी टाळण्यास मदत करते. होमिओपॅथीची काही साईड इफेक्ट नाहीत. काही महत्त्वाची होमिओपॅथिक औषधे: Calcarea fluorica, Bryonia, Hypericum, Arnica montana. काही घरगुती व्यायाम: पाठीवर झोपा, गुडघे छातीकडे ओढा, पाठीवर झोपून पोट आत घ्या, पायावर बसून पाठ वाकवा किंवा सरळ करा, पाठीवर झोपून कंबर वर उचला. हे व्यायाम तुम्ही 5 ते 10 वेळा करू शकता. पण व्यायाम करताना दुखत असेल तर थांबा. मणक्यामध्ये Gap असेल तर काय टाळावे? खाली वाकून वजन उचलणे, अचानक झटके, सॉफ्ट मॅट्रेस, जास्त वेळ बसणे, मोबाईल खाली मान घालून पाहणे. मणक्याचा त्रास दुर्लक्ष करू नका. योग्य वेळी होमिओपॅथी घेतली तर सर्जरी टाळता येऊ शकते. अशाच होमिओपॅथिक मेडिसिनसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.